नमस्कार मैत्रिणींनो, Khushi Fashion Point मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओटीचा बटवा किंवा त्याला तुम्ही ओटीचा रुमालही म्हणू शकतात आणि तो बनवणं अतिशय सोपं आहे आणि तो दिसायलाही खूप आकर्षक दिसतो. आता सध्या लग्नाचा सीझन चालू आहे, त्यात नवरीची ओटी भरण्यासाठी किंवा डोहाळी जेवणाच्या कार्यक्रमाला पण ओटी भरण्यासाठी हे अतिशय छान आहे. नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही पण. आणि अजून तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया आपण त्याची मापे. त्यासाठी हा सिल्कचा कापड घेतलेला आहे आणि त्याला आपण काठ लावणार आहोत साईडने, म्हणजे ही साडीच आहे, साडीचा पदर. आणि त्याच्या अशा 4 घडी करून घेतल्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि एका बाजूला टेप ठेवून 7 इंचावर असं वर्तुळाकार मार्किंग करत जायचं. हा गोल शेप देऊन येथे कट करून घेऊया. आता आपले हे 2 वर्तुळाकार पीस तयार झालेले आहेत. आपण त्याला अस्तर लावणार आहोत. टेपच्या साहाय्याने प्रॉपर कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला आत्ता सांगितलं, पण त्याहीपेक्षा अजून एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. आपल्या घरात ताट असतं, हे ते ताट असं ठेवून मार्किंग करून अशी कटिंग तुम्ही करू शकतात वर्तुळाकार पद्धतीने. यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल ती तुम्ही ट्राय करून बघा. आता हा वर्तुळाकार एक पीस घेतला आपण, त्याची अशी 4 पदरी घडी केली. तसंच एक अस्तर घेऊन त्याची पण 4 पदरी घडी करायची आहे. ते एकावर एक असं ठेवून घ्यायचं आणि हे सिल्कचं कापड असल्यामुळे ते फार सरकतं म्हणून आपण त्याला पिन लावून घेऊया. आणि इथं कॉर्नरला बरोबर टेप ठेवून 3 इंचावर असं गोलाकार पद्धतीने मार्किंग करायचं आणि ते कट करून घेऊया. हा एकच पीस आपल्याला कट करायचा आहे आणि त्याला ते अस्तरही जोडून घेतलं. दुसऱ्या पीसला पण आपण अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता एका ठिकाणी असं मार्किंग करायचं आणि टेपच्या साहाय्याने हे माप किती आहे ते मोजून घेऊया. ते आलं आहे आपलं आता 20 आणि त्याहीपेक्षा 2 इंच जास्त असं 22 इंचाची पट्टी घेतली. 3 बाय 22 असं तिचं माप आहे. एका बाजूने असं फोल्ड करून स्टिच टाकून घेऊया. आपण हा नेफा बनवत आहोत, ह्या दुसऱ्या बाजूला मी शिवलेलं नाही, लक्षात घ्या. आणि जिथं मार्किंग केलेलं आहे तिथून आपण शिलाई करून घेऊया.
अशा पद्धतीने हे दुसऱ्या बाजूचं आता फोल्ड करून घेऊ आणि हा नेफा शिवून घेऊया पूर्ण. दोनही बरोबर असं हे मॅच झालं पाहिजे. तुम्ही बघू शकतात. इथे आतमध्ये नॉचेस देऊन देऊया आणि ही जी टीप दिलेली येत आलेली आहे आपली ही टीप ही दिसू नये म्हणून तिच्यावर एक दापटीप देऊन देऊया. दापटीप देऊन घेतली. साईडला आपण आता हे काठ लावणार आहोत, ते एका बाजूने असे फोल्ड करून घेतले. काठ हे लक्षात घ्या, काठ हे असे बाहेरच्या बाजूने येतील आणि आपण इथं प्लेट्स घेणार आहोत, त्यामुळे सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवून आता एकाच मापाच्या बरोबर प्लेट्स घेत जायच्या. हे काठाच्या ऐवजी तुम्ही लेसही वापरू शकतात. सर्व प्लेट्समधलं अंतर हे सेमच आलं पाहिजे, लहान मोठ्या अशा व्हायला नको. आणि हे काठ जवळजवळ 4 मीटर चा हा काठ होता. 4 मीटर किंवा 5 मीटरचा पण छान अशा फ्रील तयार होते आपली. कमीत कमी 3 मीटर तरी पाहिजे, त्यापेक्षा कमी नको. आता इथे शेवटची प्लीट्स घेऊन घेऊया. अशा पद्धतीने हा जो बाहेरचा काठ आहे तो शिवलेला नाहीये आणि आता त्याला फोल्ड करून घेऊया अशा पद्धतीने. तिथे एक स्टिच मारून घेतली आणि आता बरोबर हे असं एकमेकांवर ठेवून इथे एक शिलाई मारून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशी आपली फ्रील आलेली आहे. ती थोडी वरती उठून येते, त्यामुळे आपण त्यावर आता इस्त्री करून घेऊ. इस्त्रीमुळे कसं छानपैकी त्या प्लीट्स बसून जातात, छान फिनिशिंग येते. आता ह्या पद्धतीने सगळ्या चुन्या आतमध्ये टाकायच्या गोलाकार पद्धतीने आणि वरती जो आपण दुसरा एक राऊंड तयार केला होता तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि काठाने एक शिलाई मारून घेऊया. शिलाई मारताना कुठेही कापड खेचायचं नाही, कारण आपण एकाच मापाचे दोनही राऊंड कापलेले होते, त्यामुळे ते बिलकुल कमी पडत नाही, अगदी व्यवस्थित मापात येतात दोघंही.
हे अशा पद्धतीने आपलं शिलाई झालेली आहे आणि ही आतली फिनिशिंग व्यवस्थित यावी म्हणून आपण पायपिंग लावून घेऊया. त्यासाठी ह्या तिरकस पट्ट्या कट करायच्या, तिरकस कापड, आणि त्या जोडून घेऊया. असं एकमेकांवर ठेवायचं ह्याच पद्धतीने आणि इथे नखाच्या साहाय्याने ते असं प्रेस करून घेऊया. असे हे कापड जॉईंट करून पट्टी तयार करून घेतली आणि आपण आता आतल्या बाजूला इथं पायपिंग लावून घेऊया. ओटी बटव्याच्या व्यतिरिक्त पण डिझायनर बटवा, डिझायनर पर्सचे पण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही बघू शकतात. ही आपली पायपिंग आता जोडून झालेली आहे. अशा पद्धतीने एकदा फोल्ड करून इथे एक शिलाई मारून घ्यायची. अगदी इझिली व्यवस्थित वळतं. पायपिंग करताना नेहमी क्रॉस पट्टीच कापायची, त्यामुळे छान व्यवस्थित पायपिंग येते. आणि आता आपण हा बटवा सुलट बाजूला करून घेऊया. हा त्याचा बेस आलेला आहे खालचा आणि ही पुढची बाजू आहे, वरची बाजू आहे. वरच्या साईडला आपण जो नेफा बनवला आहे तिथे आता ही आपण गोल्डन कलरची दोरी टाकून घेऊया. सेफ्टी पिनच्या मदतीने अशा पद्धतीने ही दोरी आपण त्यात टाकून घेतली आणि मी इथे ही गोल्डन कलरचीच घेतलेली आहे, कारण काठही गोल्डन आहेत तर त्याला ते लुक त्याचा छान दिसतोय. आणि हे रेडीमेडच लटकन घेतलेले आहेत, हे मार्केटमध्ये मिळतात. तिथे आधी लेसमध्ये मणी टाकून घेतला आणि इथं त्या लटकनला तार दिलेला आहे, त्याचा असा व्यवस्थित पीळ करून घ्यायचा आणि हा मणी तिथे पॅक करून द्यायचा. अशा पद्धतीने खूप छान दिसतात हे टसल. जर तुमचं लक्षात आलं नसेल तर पुन्हा एकदा दाखवते. आतमध्ये मणी टाकला, हे टसल घेतलं, लटकन घेतलं आणि ह्या तारेने व्यवस्थित त्याचा पीळ करून घेतला, व्यवस्थित पॅक करून घेतलं आणि नंतर हा मणी इथे लावून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून तो तार आपल्याला टोचणार नाही. तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला हा ओटीचा बटवा तयार झालेला आहे आणि शुभ कार्यामध्ये तो छानच दिसेल असा एवढा सुंदर आहे आणि काठाचा वापर केल्यामुळे त्याचा लुकही छान आलेला आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. शिलाई कामासंबंधीचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन आयडिया घेऊन. धन्यवाद.